अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी अपेक्षा करते. तर आज आपल्याला सांगणार आहे की ललिता पंचमी येणार आहे navratri मध्ये. पंचमी जी येईल त्या दिवशी आपल्याला काय सेवा करायच्या. ललिता पंचमी ही आपण घरच्या घरी पूजा करू शकतो का? कारण केंद्रामध्ये सेवा केली जाते, तर केंद्र नाही आमच्या घराजवळ खूप लांब येतं किंवा ललिता पंचमीची जी सेवा करायला आहे ती आम्हाला जाता येणार नाही केंद्रांमध्ये, तर आपण घरच्या घरी ही सेवा करू शकतो का? तर त्याविषयी मी सांगणार आहे, अवश्य आपण करू शकतो. तसेच आपल्या मुलांसाठी आपल्याला काही सेवा करायची आहे. प्रत्येक महिन्याच्या पंचमीला ही सेवा केली जाते. मुलाच्या बौद्धिक विकासासाठी आपल्याला ही सेवा करायची असते. कोणत्या आईला असं वाटत नाही की आपलं मूल पुढे जावं, आपल्या मुलाचा बौद्धिक विकास व्हावा, तर सगळ्यांनाच वाटत असतं. आणि सगळ्यांना सांगेल मी ही सेवा नक्कीच सगळ्या आयांनी, जी ज्या आई आहेत मुलांच्या त्यांनी करून घ्या मुलांकडून आणि स्वतः देखील करून घ्या. तर तुमचा मासिक धर्म असेल, सुतक असेल किंवा अशा गोष्टी असतील तर करू शकतो का? तर नक्कीच करू शकतात. सुतक असेल तर काही प्रॉब्लेम नाही, म्हणजे आपण सगळ्यांना सुतक असतं, पण जो मंत्र बीज मंत्र आहे सरस्वती मातेचा तो आपण मुलांच्या जिभेवर आपल्याला लिहायचा आहे. तुम्ही जरी नाही केलं, मुला मुलगा जर मोठा असेल तर मुलाने स्वतः केली सेवा तरी देखील चालेल किंवा कुणाकडून करून घ्या तरी देखील चालेल या पद्धतीने, पण सेवा मात्र चुकू नका असं मी सांगेन. तर आता सेवेला सुरुवात करते. तर मुलांसाठी काय सेवा असते ती देखील, आणि ललिता पंचमी आपण घरच्या घरी कशी साजरी करू शकतो किंवा ललिता पंचमीच्या दिवशी आपल्याला सेवा कुठल्या करायच्या आहेत. आता मुलांसाठी सेवा ज्या आहेत या दोन सेवा वेगवेगळ्या आहेत, त्यामुळे मी तुम्हाला आधीच सांगते मुलांसाठी सेवा जी आहे ती वेगळी आहे आणि ललिता पंचमी कशी साजरी करावी किंवा ललिता पंचमी जी करत असतो त्यामुळे आपल्या घरात आर्थिक अडचण जी असते ती दूर होत असते. आपल्या घरात लक्ष्मी प्राप्तीची म्हणजे लक्ष्मी स्थिर राहण्यात मदत होत असते. तसंच आपल्या घरात म्हणजे आपण बोलतो ना अचानक येणारे जे दुःख संकट जे असतात ते निवारण होत असतात. म्हणून ललिता पंचमीच्या दिवशी जी सेवा सांगणार आहे ती नक्कीच सगळ्यांनी करा असं सांगेल. तर आपल्याला ही सेवा करत असताना तुम्हाला सांगेल सरस्वती मातेची मूर्ती किंवा फोटो तुमच्या घरात असेल तर तुम्ही देवघरासमोर तिथे पूजेत ठेवू शकतात, नसेल काही हरकत नाही, आपला घटी आपण बसवलेले असतं देवी आईला, तिथे अगदी केली तरी चालेल किंवा आपण देवघरासमोर बसून अगदी सेवा केली तरी देखील चालेल. आता सेवा कुठली करायची आधी सगळ्यात आधी महत्वाची सांगते की मुलांसाठी. तर सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल मुलांच्या जिभेवर आपल्याला एम हा काढायचा आहे, मधाने काढायचा आहे, सत किंवा मध बोललं जातं, त्याच्याने दर्भ्याची काडी जी असते त्याच्याने काढायचं आहे. दर्भ्याची काडी असते ही पूजा भांडारमध्ये मिळून जाते किंवा आपल्या केंद्रांमध्ये देखील मिळत असते, तुम्हाला अवेलेबल होईल नक्कीच बघा. नाहीच मिळाली तर सोन्याची काडी असते त्याच्याने काढा. आणि जरी सोन्याची काडी नसेल तुम्हाला सांगेल हा जो बोट असतो आपला पूजा करत असतो आपण उजव्या हाताचा, या बोटाने अगदी आपण सदाने मुलाच्या जिभेवरती एम काढला तरी देखील चालेल.
तुम्हाला आता मी ऑप्शन दिलेले आहेत. दर्भ्याची काडी नसेल तर सोन्याची काडी, नसेल तर आपला बोटाने आपण काढलं तरी देखील चालेल. एम हा बीज मंत्र सरस्वती मातेचा आहे. हा काढल्यानंतर आपल्या मुलांच्या जिभेवर सरस्वती माता अखंड वास करत असतात. ज्या ठिकाणी सरस्वती माता असतात तिथे लक्ष्मी आपोआप चालत येत असतात, हे लक्षात घ्या. म्हणून आपल्या मुलांना बौद्धिक विकास हवा असेल तर हे करा. अजून एक मंत्र सांगेल, तो मंत्र मुलांकडून तुम्ही बोलून घ्या. आता जो जिभेवर मंत्र काढणार आहेत, अगदी लहान मुलं असतील बघा, एक दोन महिन्याचे जे असतात त्यांच्या जिभेवर आपण काढू शकत नाही. पण जे शिक्षणासाठी आता म्हणजे ज्युनियर सिनियर असे जे असतात, तीन चार वर्षाचे मुलं असतात, त्यांच्या जिभेवर आरामात आपण दोन वर्षाचे असे काढू शकतो आरामात. तर तशा मुलांना आपण काढायचे आहे जिभेवरची जी सेवा मी बोलली. आता जो मंत्र बोलणार आहे तो मंत्र मुलं बोलत असतील तुमचे, तुमच्या मागे बोलतील, तर हा मंत्र देवघरासमोर मुलांना घेऊन बसा आणि हा मंत्र तुम्ही बोला, त्या तुमच्या मागे त्यांना बोलायला लावा. आता तो मंत्र कोणता, सरस्वती मातेचा, तो मी तुम्हाला सांगेल. ओम एम हरी क्लीम श्रीम सरस्वते बुधजनने स्वाहा. आता जसं तुम्ही बोललात ओम, मुलांना तुमच्या पाठी बोलायला लावायचं. एक एक अक्षर जे असतात ते तुमच्या मागे बोलले मुलं तरी देखील चालेल. या पद्धतीने बोलू शकतात. मुलं मोठे असतील, स्वतः वाचन करू शकतील, तर त्यांना देवघरासमोर बसून ही सेवा करायला सांगा तरी देखील चालेल. या पद्धतीने सेवा करायची आहे. त्यानंतर सांगेल रामरक्षा पठण करायची आहे. आपण रामरक्षा पठण केली तरी चालेल, मुलाने केली तर अतिउत्तम. तर या पद्धतीने तुम्ही सेवा ही केव्हाही करू शकता दिवसभरात पंचमीच्या दिवशी. आता ललिता पंचमी आपण आपल्या घरात साजरी कशी करावी, तर ललिता पंचमी साजरी करण्यासाठी तुम्हाला सांगेल नैवेद्यासाठी ललिता देवी जी आहे त्यांच्यासाठी तुम्हाला नैवेद्य बनवायचा आहे. ललिता पंचमीच्या दिवशी स्कंद मातेचा अवतार असतो देवीचा, बरोबर. तर त्या दिवशी आपल्याला ललिता पंचमी साजरी करायची असते. देवी आईचा टाक जो असतो तो घटी बसलेला असतो, मग आपल्याला त्याचा अभिषेक वगैरे करता येणार नाही. तर तुम्हाला ललिता पंचमी घरच्या घरी साजरी करायची कशी, तर आपण देवघरासमोर बसायचं, उजव्या हातामध्ये आपल्याला दुर्वा घ्यायच्या आहेत. दुर्वा किती घ्यायच्या, तर अठ्ठेचाळीस दुर्वा आपण उजव्या हातात घ्यायच्या आहेत. तर उजव्या हातात आपल्याला अठ्ठेचाळीस दुर्वा घ्यायच्या आहेत. आता हा माझा उजवा हात आहे, तुम्हाला सेल्फी कॅमेरामुळे उलटा दिसत असेल बाय चान्स. तर उजव्या हातात अठ्ठेचाळीस दुर्वा घ्यायच्या आहेत. देवघरासमोर बसा किंवा जिथे घट तुम्ही मांडलेले आहे तिथे तुम्ही बसा. त्यानंतर तुम्हाला ललिता पंचकम स्तोत्र म्हणायचं आहे किंवा ललिता स्तोत्र जे आहे ते म्हणायचं आहे. दुर्वा हातात घेऊन तुम्हाला ललिता पंचकम स्तोत्र किंवा ललिता स्तोत्र म्हणायचं आहे. तुम्हाला जमत असेल तर संस्कृतमध्ये म्हणा, प्राकृतमध्ये जमेल तर प्राकृतमध्ये म्हणा.
नाही जमत कुठलंही स्तोत्र तुम्हाला येत नाही तर तुम्हाला सांगेल युट्यूबला मिळून जाईल, तुम्ही लावून द्या युट्यूबला, तुम्ही त्या दुर्वा हातात घेऊन बसायचं आहे. कुठलंही एक बोलते मी, एक स्तोत्र म्हणायचं म्हणजे युट्यूबला लावलं किंवा स्वतः म्हटलं तरी चालेल. आणि ज्या दुर्वा असतात त्या आपल्या देवी आईच्या चरणी, जे घटी बसलेली असते देवी आईच्या चरणी अर्पण करायचं आहे. कारण दुर्गा देवीचंच एक रूप आहे स्कंद मातेचं, म्हणून तुम्हाला सांगते. तर पंचमीच्या दिवशी ज्या घरांमध्ये ही सेवा घडत असते त्या घरांमध्ये कसलीही कमी पडत नाही. आर्थिक बाबतीत असू द्या, लक्ष्मी प्राप्तीची असू द्या, सुख समृद्धीची असू द्या, ही सेवा नक्कीच पंचमीच्या दिवशी आपल्याला करायची आहे. केंद्र असेल तर नक्कीच केंद्रांमध्ये जा, सगळे काही जे केंद्र असतात तिथे ही सेवा केली जाते, तिथे सहभाग घ्या आणि नक्कीच करून घ्या असं सांगेल. सगळ्यात आधी ते महत्वाचं आहे. नाहीच जमत तर घरी तुम्ही ही सेवा करू शकता. आणि तुम्हाला सांगेल नैवेद्याला, जसं मी तुम्हाला सांगितलं की नैवेद्याला तुम्हाला अनारसे किंवा मोदक नाही तर वडे बनवायचे आहेत. यापैकी कुठलीही एक वस्तू तुम्ही नैवेद्याला देवी आईला त्या दिवशी दाखवायची आहे ललिता पंचमीच्या दिवशी. आता ललिता पंचमीच्या दिवशी सरस्वती पूजन जे बोलली म्हणजे सरस्वती मातेचं मुलांसाठी पूजा करू शकतात, फोटो मूर्ती असेल ती पूजा, आणि ललिता मातेचं पूजन जे आहे ते आपण घटासमोर बसून करू शकतो. तर या दोन सेवा तुम्हाला पंचमीच्या दिवशी अवश्य करायच्या आहेत. आपल्या घरांमध्ये जर वृद्धी हवी असेल, प्रगती हवी असेल तर नक्कीच ललिता पंचमीच्या दिवशी या सेवा करा. तर सगळ्यांनी या खूप महत्वाच्या अशा सेवा आहेत, नक्कीच आपल्या घरांमध्ये करा असं सांगेल आणि नक्कीच देवी आईचा कृपा आशीर्वाद आपल्या सगळ्यांवर राहील. चला मग सांगितलेली सेवा जी आहे ती इथेच थांबवते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती सोबत आणि नवीन विषयासोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत येईल, म्हणून सबस्क्राईब करायला विसरू नका.